महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्या वेतनवाढीबाबत शासन सकारात्मक. मोबाईलची प्रलंबित मागणी झाली पूर्ण. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका चार हजार स्मार्टफोन. जिल्हा वार्षिक नियोजन समितीच्या निधी खर्चात जळगाव जिल्हा परिषदेने आघाडी घेतली असून राज्यात जळगाव जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. शासन दरबारी जळगाव जिल्ह्याचे कौतुक होत असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. जिल्हा परिषदेच्या शाहू महाराज सभागृहात आज पुरस्काराचे वितरण वितरणात ते बोलत होते. पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते दिव्यांगांना व्हीलचेअर, अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनचे वाप वाटप, आदर्श शेतकरी पुरस्काराचे वितरण, महाआवास योजनेतील उत्कृष्ट काम केल्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुरस्काराचे वितरण झाले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रणवीर सोमवंशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राजू लोखंडे, मुख्य लेखा वित्त अधिकारी बाबुराव पाटील, महिला व बालविकास विभागाचे प्रकल्प अधिकारी देवेंद्र राऊत उपस्थित होते. मंत्री पाटील म्हणाले, अनेक वर्षापासून अंगणवाडी सेविकांना मोबाईलची प्रलंबित मागणी पूर्ण झाली आहे. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्या वेतनवाढीचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. घरकुल महाआवास योजनेत जिल्ह्याने उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे जिल्हा परिषदेचे अभिनंदन केले. या कार्यक्रमात दिव्यांग बांधवांना सायकलचे वितरण करण्यात आले. धरणगाव तालुक्यात पाचशे दिव्यांग बांधवांना सायकली वाटल्याने त्यांच्यात मोठा आत्मविश्वास असल्या आल्याचे पालकमंत्री पाटील यांनी सांगितले. चार हजार स्मार्टफोन. प्रकल्प संचालक राऊत म्हणाले की केंद्राच्या पोषण आहार योजनेत चार हजार शहाण्णव स्मार्टफोन जळगाव जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना उपलब्ध झाले आहे. स्मार्टफोनमुळे बालकांची उपस्थिती, आहाराचे वाटप, कुपोषणाच्या नोंदी ठेवता येणार आहेत. उत्कृष्ट शेतकरी म्हणून अनिल राजाराम ताडे, भगवान पाटील यांना गौरवण्यात आले. घरकुल योजनेत उत्कृष्ट काम करणारे गटविकास अधिकारी अधिकारी बोदवड, जामनेर, धरणगाव, भुसावळ येथील गटविकास अधिकाऱ्यांना देखील गौरवण्यात आले. पंतप्रधान आवास योजनेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मोरेगाव, देवगाव, खेडेगाव, हिंगणा, कानळदा, चिंचोली येथील सरपंच, ग्रामसेवक यांना मंत्री पाटील यांच्या हस्ते गौरवण्यात आले. सूत्रसंचालन विलास बोंडे यांनी केले. आभार अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रण रणधीर सोमवंशी यांनी मानले.